ते इंडिया हा शब्द जो आहे हा ब्रिटिशकालून आलेला आहे. सर्व कायद्यांमध्ये इंडिया हा शब्द वापरलेला आहे. आपण जरी स्वातंत्र्य झालो तरी जुन्या कायद्यापासून फारकत घेता येत नाही. तुम्हाला कंटिन्युइटी त्या ठिकाणी ठेवावी लागते आणि ती कंटिन्युइटी ठेवायची असेल तर ते ॲडॉप्शन क्लॉज आपल्या इथे आहे संविधानामध्ये की ॲडॉप्शन, आपण ते सगळे कायदे ॲडॉप्ट केले.
हं.
आता ॲडॉप्ट केलेल्या कायद्यामध्ये इंडिया हा शब्द आहे, त्याच्यामुळे तुमच्या संविधानामध्ये सुद्धा इंडिया हा शब्द त्या ठिकाणी आला पाहिजे.
हं.
आणि म्हणून ड्राफ्टिंग करताना मतदानाला टाकणं इंडिया that is Bharat, त्याच्यामुळे भारत आणि इंडिया हे दोन्ही शब्द त्याच्यामध्ये आहेत.
हं. आहे.
येणारं पाच वर्षाचं जे सरकार आहे त्याला मुभा आहे, त्यांनी इंडिया वापरावं की ब भारत वापरावं.
हं, हं, हं.
संविधानाने जे म्हटलेलं आहे की इंडिया आहे भारत आहे, त्याच्यामुळे असं तुम्ही ते कॉरस्पॉन्डन्स करू शकता, पण सत्तर वर्ष एक लिंक राहावी कॉ कॉरस्पॉन्डन्सची, म्हणून असं इंडिया हा शब्द त्या ठिकाणी वापरण्यात आला.
म्हणजे आता जी विरोधकांकडनं ओरड होते की अं, नाव बदललं, नाव बदललं, वास्तव काय?
आत्ताच्या
मी म्हणून म्हटलं ना की त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या ट्रॅपमध्ये इंडिया हे सापडलं.
हं.
याचं कारण असं आहे की केशवानंद भारती ही जी केस आहे त्यामध्ये प्रिॲम्बलमध्ये इंडिया हा शब्द आहे, भारत हा शब्द नाही.
हं.
तेव्हा प्रिॲम्बल हे basic feature of the constitution आहे, कॉन्स्टिट्यूशनचा भाग आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि दुसरं त्याच निर्णयामध्ये त्यांनी असं म्हटलं की बेसिक फीचर ऑफ the कॉन्स्टिट्यूशनमध्ये constituent assembly म्हणजे पार्लमेंट जेव्हा कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमधून बसते <clears throat> त्यावेळेससुद्धा त्यांना बदल करण्याचा अधिकार नाही.
हं.
त्याच्यामुळे असणारा इंडिया हा शब्द प्रिॲम्बलमधनं तुम्ही काढू शकत नाही. फार फार काय करू शकता, ते ॲडिशन करू शकता, डिलिशन होऊ शकत नाही.
हं.
ॲडिशन होऊ शकतो, तो म्हटलं तिथे पुन्हा येईल इंडिया that is Bharat,
हं.
एक्झॅक्टली.
त्याच्यामुळे इंडिया हा शब्द राहतोच.
राहतो.
माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की प्रेसिडेंटच्या लेटर हेडचा वापर करत इतर देशांच्या इन्व्हिटेशन देण्याच्या संदर्भावरून भारतीय जनता पक्षाने इंडिया यांचा पौलपणा म्हणजे फोकलपणा, हॉलोनेस जो आहे, पोकळपणा हा त्यांनी सामोरे आणला की त्यांना हेही माहिती नाही की इंडिया that is Bharat हे का वापरण्यात आलं.
हे फक्त.
तुम्ही इंडियात राहता का भारतात?
दोन्ही नावं आपल्या ह्याच्यामध्ये आहेत, इंडिया आणि भारत परिस्थितीमध्ये.
आप आपलं नाव भारत आहे, बरोबर आहे? आणि इंडिया हे झालंय. बॉम्बे जसं मुंबई होऊ शकतं, तसं भा इंडिया भारत होऊ शकतं, अशी एक चर्चा आहे. त्याच्यावर सर्व लोक देशातले काय मतं व्यक्त करतील, काय होईल त्याच्यावर निर्णय होईल. पण आपण दोन्हीत राहत नाही. हे त्या काळात कॉलोनियल लोकांनी दिलेलं नाव आहे.
नाही, पण प्रश्न असा आहे, जेव्हा विरोधक अशा पद्धतीचा शब्दप्रयोग करतात तेव्हाच विरोध होतो. इतके दिवस इंडिया म्हणून सगळ्यांनी वापर केलाच नाही.
ही लढाई मला वाटतं अनेक वर्षाची आहे, आत्ताची नाही आहे. इंडिया नाव आत्ता मिळालं आहे यू पी एला, पण ही लढाई मला वाटतं अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे अनेक वर्ष लढत आहेत. अनेक वर्ष म्हणजे माझ्या जन्माच्या, माझ्या नेत्यांच्या जन्माच्या आधीपासून.
भारत आणि इंडिया हे दोन्ही शब्द आम्हाला अभिमान वाटणारे असे आहेत. दोन्ही शब्दाबद्दल आमच्या मनामध्ये, हृदयामध्ये एक प्रेम आहे, श्रद्धा आहे. परंतु मला एक कळालं नाही की इंडिया ही संघटन झाल्यानंतर, अलायन्स झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाला एवढी भीती त्या शब्दाची का वाटावी? हे हे मोठं आश्चर्य आहे. म्हणजे इंडिया शब्दाची सुद्धा भीती वाटायला लागलेली आहे भारतीय जनता पक्षाला. हे आता ते जे काही कृती करतायत त्यातून सिद्ध होतं.